नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीमध्ये अतिशय नाट्यपूर्ण असा निकाल लागला हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. भारतीय जनता पक्षानं 39 जागा जिंकल्या, 39 जागांवर विजय मिळवला आणि भारतीय जनता पक्ष वगळता इतर सर्व पक्ष म्हणजे काँग्रेस, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ह्या सगळ्या पक्षांना मिळून 39 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळं आत्ताच भारतीय जनता पक्षाला ह्याची जुळणी चालू होती, म्हणजे सुरू आहे. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जाहीर केलेलं आहे की महायुती इथं सत्तेवरती येईल आणि महायुतीचाच महापौर इथं विराजमान होईल महापालिकेमध्ये. परंतु हे सगळं होत असतानाच आज महापौर पदाचंही आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि ते सर्वसाधारण गटासाठी म्हणजे खुल्या संवर्गासाठी आहे. त्यामुळं आता साहजिकच महापौर पदासाठी चुरस वाढलेली आहे आणि बहुमताचा फैसला सभागृहातल्या पहिल्याच महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये होईल असं एकूण रागरंग दिसतोय. आता महापौर पदासाठी भारतीय जनता पक्षातर्फे अनेक जण इच्छुक आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं माजी उपमहापौर आणि स्थायी समितीचे माजी सभापती असलेले धीरज सूर्यवंशी यांचं नाव सगळ्यात जास्त आघाडीवर आहे. त्याचबरोबर अतुल माने हे सुद्धा आघाडीवरती आहे, यांचं नावसुद्धा आघाडीवर आहे. संतोष पाटील यांचं नावसुद्धा या सगळ्या रेसमध्ये आघाडीवरती आहे आणि मिरजेतून निरंजन आवटी यांचं नाव आघाडीवरती आहे. ही सगळी नावं जरी आघाडीवरती असली तर राष्ट्रवादी किंवा अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनी अद्यापही कुठला निर्णय उघडपणे जाहीर केलेला नाही की भारतीय जनता पक्षाला आम्ही पाठिंबा देऊ. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याबाबतचा काय तो निर्णय घेतील असं आजच शंभूराजे देसाई त्या पक्षाचे मंत्री यांनी सांगलीमध्ये जाहीर केलेलं आहे. त्यामुळं साहजिकच एकूण उत्सुकता आहे आणि गंमत अशी आहे या सगळ्यामध्ये की केवळ आता हा निर्णय महापौर पदाच्या उमेदवारी निवडीचा निर्णय केवळ सांगलीवर अवलंबून नाही आहे, तर मिरजेचा पण त्याच्यामध्ये सहभाग असण्याची फार मोठी गरज आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांसमोर फार मोठा पेचप्रसंग उभारलेला आहे खुल्या संवर्गासाठी महापौरपद जाहीर झाल्यामुळं. कारण 5 वर्षापूर्वी जी निवड झालेली होती महापौर पदाची, त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचं महापालिकेच्या सभागृहामध्ये पूर्ण बहुमत होतं.
म्हणजे भारतीय जनता पक्षाचे 41 नगरसेवक होते. याशिवाय 2 नगरसेवक त्यांना अपक्ष नगरसेवकांनी पाठिंबा दिला होता. असं असताना सुद्धा हेच धीरज सूर्यवंशी, ज्यांचं नाव आज आघाडीवरती आहे महापौर पदाच्या इच्छुकांमध्ये असं त्यांचे समर्थक सांगतायत, त्याच धीरज सूर्यवंशी यांचा त्यावेळेला अखंड राष्ट्रवादीचे दिग्विजय सूर्यवंशी यांनी पराभव केलेला होता आणि ते महापौर झालेले होते. गेल्या टर्ममध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता फक्त पहिले 2.5 वर्षाची टर्म राहिली आणि त्यानंतरच्या टर्ममध्ये सत्ता ही राष्ट्रवादी काँग्रेसकडं गेलेली होती महापौरपदाची, आणि त्याचा फायदा फार मोठ्या प्रमाणावरती दिग्विजय सूर्यवंशी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी त्या सत्तेचा उपयोग करून घेऊन आणि त्यानंतर अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये फार मोठ्या प्रमाणात निधी मिळवला विकासासाठी आणि त्याचा परिणाम म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीला या निवडणुकीमध्ये 16 जागा मिळाल्या आहेत आणि त्यात सांगलीतही लक्षणीय यश ह्या पक्षाला मिळालेलं आहे असं आपल्याला दिसतंय. आता काँग्रेसचे 18 नगरसेवक आहेत, राष्ट्रवादी अजितदादांच्या राष्ट्रवादीचे 16 नगरसेवक आहेत, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचेच म्हणजेच जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीचे 3 नगरसेवक आहेत आणि शिवसेनेचे 2 नगरसेवक आहेत. आता या सगळ्यामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती होणार भारतीय जनता पक्षाची किंवा शिवसेनेबरोबर होणार असं गृहीत धरून या सगळ्या चर्चा चालू आहेत, परंतु अद्याप त्याबद्दलचा कुठलाही निर्णय झालेला नाही. त्यामुळं केवळ 39 नगरसेवकांच्या बळावरती महापौर पदाची निवडणूक जिंकणं हे भारतीय जनता पक्षासमोरचं फार मोठं आव्हान असणार आहे. गेल्या वेळेला पूर्ण बहुमत होतं भारतीय जनता पक्षाचं, तरीसुद्धा 6 नगरसेवक फुटले ते, 5 नगरसेवक पक्षाचे आणि एक अपक्ष नगरसेवक असे 6 नगरसेवक त्यावेळेला फुटले ते. त्यांच्यावरती कोणतीही कारवाई होऊ शकली नाही. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं होतं की त्यावेळेला राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आलेली होती आणि पालकमंत्री जयंत पाटील यांच्याकडं पुन्हा एकदा महापालिकेची सगळी सूत्र होती. त्यामुळं साहजिकच ह्या 5 जणांच्यावरती 6 जणांच्यावरती कुठली कारवाई होऊ शकली नाही आणि नंतर ते सगळेच विसरून गेले. नंतरच्या निवडणुकीमध्ये ह्या 5 पैकी काही लोकांनी भारतीय जनता पक्षाचा सुद्धा प्रचार केला. त्यामुळं आता भारतीय जनता पक्षाला उमेदवारीची निवड करताना खूप काळजीपूर्वक करावी लागणार आहे. त्याचबरोबर अजितदादा पवारांची जे राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांना पूर्ण विश्वासात घ्यावं लागणार आहे. शिवसेनेचे जे 2 नगरसेवक आहेत त्यांच्या बाबतीतही काहीतरी निर्णय करावा लागेल, अन्यथा गेल्या वेळेला बहुमत असताना सुद्धा, म्हणजे चांगलं बहुमत असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसलेला होता आणि त्याचा निश्चितच परिणाम संपूर्ण महापालिका क्षेत्रातल्या राजकारणावरती नंतरच्या काळात सुद्धा झाला.
तर आत्ता अगदी काठावरचं सुद्धा म्हणता येणार नाही, अगदी जेमतेम बहुमत असताना तर फार काळजी भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांना घ्यावी लागणार आहे. सर्व नेत्यांमध्ये एकोपा होण्याची फार मोठी गरज आहे. म्हणजे सांगली मिरजेतले दोन्ही आमदार, त्याचबरोबर शेखर इनामदार, सुरेश आवटी मिरजेतले प्रमुख नेते, त्यानंतर सांगलीमधले सर्व पृथ्वीराज पवार असतील, पृथ्वीराज पाटील आहेत, जयश्री वहिनी पाटील आहेत, या सगळ्या दिलीप पैलवान दिलीप सूर्यवंशी आहेत, या सगळ्यांचा एकोपा घडण्याची गरज आहे. म्हणजे निदान 39 नगरसेवक तरी भारतीय जनता पक्षाचे ठामपणे जो उमेदवार निवडला जाईल त्याच्या पाठीशी राहतील. याशिवाय मग बाहेरच्या याच्यातून कुमक आघाडी जर झाली, युती झाली तर त्यातून कुमक मिळू शकेल. परंतु महापालिकेच्या पहिल्याच याच्यामध्ये ही लिटमस टेस्ट होणार आहे आणि मोठी जंगी खडाजंगी होणार आहे या महापौर पदाच्या निवडीमध्ये. दोन्ही बाजू कसून प्रयत्न करणार की महापालिकेमध्ये सत्ता प्रस्थापित करायकरता, महापौर आपल्याच गटाचा बसवण्याकरता, आणि फार मोठी कसोटी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची जशी आहे तशी विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवलेली आहे त्या सगळ्या पक्षांच्या नेत्यांची कसोटी आहे. काँग्रेसचे नेते विशाल पाटील, खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम हे सुद्धा या ठिकाणी आपला उमेदवार उभा करायचा प्रयत्न करणार. त्या दृष्टीनं मंगेश चव्हाण असतील, हर्षवर्धन पाटील आहेत, राजेश नाईक आहेत, मग त्यानंतर मेंढे आहेत मिरजेतून, या सगळ्यांची नावं पुढं चर्चेमध्ये येणार आहेत. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसही या बाबतीमध्ये खूप ॲग्रेसिव्ह राहील, आक्रमक राहील अशी एकूण चिन्ह दिसत आहेत. पाहूया नेमकं काय होतंय ते. पण भारतीय जनता पक्षासमोर खुला प्रवर्गासाठी महापौरपद झाल्यामुळं फार मोठा पेच प्रसंग उभा राहिलेला आहे. 5 वर्षापूर्वी घडलेल्या घटनेची भारतीय जनता पक्षाला जो धक्का देण्यात आलेला होता त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून त्या पक्षाच्या नेत्यांना फार मोठी काळजी घ्यावी लागणार आहे. आमचं हे रागरंग.com हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.